काय पाहिजे? काय झालं ओरडायला? पिल्ली कुठं आहे ती? अगं चिकन किती दिलं खायला तुला एकटीला ग? सारखं ओरडते बघ की बाय, काय म्हणायचं. खाल्लं नाहीस? दिलं का नाही सांग? खायला दिलं नाही? खरं बोलायचं हं चिवले, खरं बोलायचं. पिल्ली कुठं आहे ती? पिल्लू कुठं आहे? काय सारखं ओरडते? झोप नाही तुला? सगळी झोपले ती, तुला झोप येत नाही? बाई आगाऊपणा कोण करतं? आगाव ए आगाव मावडे, आगाव मावडी, आगाव मावडी. कसं काय आता? जा की झोप जा, झोप जा, जा झोप आली, जा झोप जा. सोनं माझं, बाबी माझी, चकले चकले लाडके. झाली उड्या माराय पाहिजे, उड्या माराय पाहिजे. काय खायला पाहिजे तुला? जा की ते सुकट ठेवली, खा जा की जा. सुकट आहे ना ट्रेमध्ये, दिलं का नाही खायला? आता काय पाहिजे सांग, काय पाहिजे तू सांग. येतं का तुला सांगायला? बघ कशी लागली, कशी दमवती आज, सारखी दमवायला लागली. कसलं ऊन लागतंय, झोपा जावा. मगाशी दिलं, सकाळी दिलं, किती खायचं ते? बाबे पिल्ली कुठं आहे ती? पिल्लू कुठं आहे? ए कान, कान, माऊचे कान, माऊची शिपटी, माऊचे डोळे, माऊच्या मिशा. बाहेर ये. तिकडं कुठं चालली? बाहेर ये, बाहेर ये. तिथं जायचं नाही बाई. काय करते तिथं जाऊन, काय करते? आली. ए काय पाहिजे? दूध देऊ? पिणार असलीस तर सांग. आणू का? बायडे. बायका अजून चटणी करत्यात. पावसाळ्यात सुद्धा डंगाचा आवाज येतोय. इकडे बघ की अगं, इकडे बघ. ए बोल की शोने. हां, इकडे इकडे. लई दमवतात बाबा, ही लई दमवते सगळ्यात. लई फेऱ्या कशी मारते. ये इकडं, इकडं या. गेली होय ग.